विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला. मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही. मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात, त्याच्याकरता त्यांना वेळ आहे. त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत, त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत. अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला. याचा अर्थ त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्वाचा नाही.
आम्हाला विश्वासात घेऊन कुठली चर्चा आतापर्यंत केली नाही. कुठल्याही चर्चेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला सहभागी करून घेतलं गरज नव्हती त्यावेळेस की आम्हाला प्रत्येक याच्यामध्ये चर्चा करत असताना शासन म्हणून की सर्वांना विश्वासात घेणं अपेक्षित होतं. आणि ही जे काही वातावरण निर्मिती झाली, सत्ताधारी पक्षातील दोन नेते दोन बाजूशी बोलतायत, मग तुम्ही जे बाजूने दोन बाजूने बोललात त्याचा तपशील तरी आमच्याबरोबर किंवा त्याबरोबर झालेल्या चर्चा झाल्यानंतर तरी आमच्याबरोबर कुठेतरी चर्चा करण्याची आवश्यकता होती, पण ती सुद्धा झाली नाही, तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून आज सरकार म्हणून त्यांना अधिकारच आहे तो, आम्ही काही केलं तरी, कारण त्यांना चर्चा करायचा अधिकार आहे, तसं त्यांना निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. तर त्या दोनही समाजाला न्याय मिळेल तसा निर्णय त्यांनी घ्यावा.
तर मंत्रिमंडळ किंवा कॅबिनेट हे एक असतं, त्यांची एक भूमिका असली पाहिजे. पण हे कॅबिनेट तीन तोंडाचं आहे, तीन बाजूला तिघांचे तोंड असतात. व्यक्तिगत गुपचूप चर्चा केली जाते आणि सर्व पक्षाच्या नावाखाली विरोधी पक्षाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपले अजेंडा राबवले जातात. आणि म्हणून यांनी आता अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहात चर्चा करायला पाहिजे होती, विरोधी पक्षाशी चर्चा करायला पाहिजे होती. ज्यावेळेस स्वतः काही निर्णय घेतात तर स्वतः गुलाल अंगावर घेतात.
आरक्षणाचा निर्णय सगळ्या सभागृहाने एकमताने घेतल्यानंतर स्वतः त्याचं क्रेडिट घेतात. मग या सगळ्या भूमिका असताना विरोधी पक्षाला सुद्धा विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही असं ऐकतो की मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलले तर उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलले. म्हणजे गुपचूप गुपचूप बोलण्यापेक्षा किंवा जे गुपचूप बोललं असेल ते आमच्या कानावर घालायला पाहिजे, थोडं का होत नाही. आणि हे न घालता आमच्याकडून अपेक्षा कशी करणार? तेव्हा सरकारच राजकारण करते, सरकारला हा प्रश्न सोडवायचा नाही. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर सरकारने ठाम राहावं, हा निर्णय घ्यावा, आम्ही त्याच्या मागे उभं राहू. परंतु सरकार कोणता निर्णय घेते एकदा आम्हाला कळालं तर पाहिजे.